नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यातील सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंतचा आठवडा हा दरवर्षी जगात व्हॅलेंटाईन्स वीक म्हणून साजरा केला जातो. या व्हॅलेंटाईन्स वीकमधील शेवटचा दिवस म्हणजे चौदा फेब्रुवारीला Valentine's Day म्हणून ओळखलं जातं. पण Valentine's Day प्रेमाचा नव्हे तर दहशतीचा दिवस बनला तर? प्रियाचं दोन वर्षापूर्वी ध्रुवसोबत अरेंज मॅरेज झालं होतं. प्रियाचा पती ध्रुव हा एम एन सी कंपनीमध्ये चांगल्या पदावर कामाला होता. दोघांचं सर्व काही सुखात चाललं होतं. ध्रुव काही दिवसासाठी आउट ऑफ सिटी गेल्यामुळे प्रिया आता घरात एकटीच होती. तो व्हॅलेंटाईन्स वीक होता. यावर्षी ध्रुव हा प्रियासोबत नसल्यामुळे प्रिया ध्रुवचं सोबत नसणं मिस करत होती. ध्रुवलाही काम जास्त असल्यामुळे प्रियासोबत त्याचं बोलणं कमी झालं होतं. तो चौदा फेब्रुवारीचा दिवस होता. जगभरात सर्वत्र Valentine's Day साजरा होत होता. पण दिवसाची रात्र झाली तरीही प्रियाचं त्या दिवशी ध्रुवसोबत बोलणं झालं नसल्यामुळे प्रिया थोडी दुःखी होती. सोफ्यावर पडून ध्रुवच्या कॉलची वाट बघता बघता थकलेला प्रियाचा डोळा लागला. सोफ्यावर गाढ झोपलेल्या प्रियाला कुठे माहीत होतं की ती रात्र तिच्यासाठी दहशतीची रात्र ठरणार होती. त्या रात्री साडेबाराच्या दरम्यान प्रियाच्या मोबाईलवर एक मेसेज आला. मोबाईलच्या व्हायब्रेशनमुळे प्रियाला थोडी जाग आली. ध्रुवला आता आठवण झाली माझी, जाऊ दे, मी त्याचा मेसेज बघणारच नाही असं मनाशी ठरवून प्रियाने मोबाईल उशाखाली ठेवला आणि आपली कूस बदलून झोपणे पसंत केलं. आता घड्याळात रात्रीचे दोन वाजले होते. प्रियाला गाढ झोप लागली होती आणि अचानक प्रियाच्या उशाखाली ठेवलेल्या मोबाईलवर फोन आल्यामुळे फोन व्हायब्रेट होऊ लागला. फोन वाजू लागल्यामुळे प्रियाला जाग आली. प्रियाने उशाखाली हात टाकला व मोबाईल बाहेर काढला आणि नंबर न बघताच कॉल उचलला. फोन उचलताच प्रियाने हॅलो असं विचारलं, पण समोरून काही उत्तर आलं नाही. हॅलो कोण? प्रियाने पुन्हा विचारलं, पण यावेळीही समोरून काही उत्तर आलं नाही.
समोरून कोणीही उत्तर देत नसल्यामुळे प्रियाने रागाने फोन कट केला. इतक्या रात्री तिच्या फोनवर फोन करून प्रियासोबत ज्याने कोणी हा प्रकार केला होता त्याच्याबद्दल प्रियाला रागच आला होता. पण काही काळाने प्रियाने मनातून विषय काढून टाकला आणि पुन्हा झोपण्यासाठी आपली कूस बदलली व ती झोपण्याचा प्रयत्न करू लागली. इतक्यात तिच्या मोबाईलवर पुन्हा कॉल वाजू लागला. पुन्हा कॉलवर कोणी काही बोलला नाही तर त्याला चांगल्या शिव्या घालून त्याची लायकी दाखवेन असं मनाशी ठरवत प्रियाने वैतागून उठत कॉल उचलला. हॅलो, कोण पाहिजे तुम्हाला? असं वैतागलेल्या भाषेत प्रियाने विचारलं. पण समोरून काही सेकंद उत्तर आलंच नाही. यामुळे प्रियाने संतापाच्या भरात वैतागून पुन्हा विचारलं,
कोण आहे? इतक्या रात्री असा मला त्रास देताय, लाज नाही का वाटत तुम्हाला?
असं बोलूनही समोरून काहीच उत्तर न आल्यामुळे प्रिया फोन ठेवायला कानापासून दूर नेणार इतक्यातच कॉल करणाऱ्या समोरील व्यक्तीने म्हटलं, Happy Valentine's Day baby. समोरच्या व्यक्तीच्या तोंडून हे वाक्य ऐकून प्रिया शॉक झाली, कारण प्रियाला हा आवाज तिच्या परिचयाचा वाटला. प्रिया काही क्षणासाठी स्तब्ध झाली.
हे कसं काय होऊ शकतं? हा तोच असेल काय? पण त्याला तर जाऊन दोन वर्ष झाली, मग हा परत कसा येऊ शकतो?
अशा विचारांनी तिच्या मनात थैमान घातलं होतं. तरीही हिंमत करून तिने विचारलं,
क- कोण?
काही सेकंद शांत राहिल्यावर समोरून पुन्हा उत्तर आलं, बेबी, मला इतक्या लवकर विसरलीस? मी तुझा ऋषी. समोरून हे उत्तर ऐकताच प्रियाने घाबरून फोन दिवाळावर आपटला आणि फोन फुटला. प्रिया खूप घाबरली होती.
ऋषी दोन वर्षापूर्वी आत्महत्या करून मेला, मग तो परत कसा आला?
घामाघूम झालेल्या चेहऱ्याला पुसत प्रियाने स्वतःशी पुटपुटत म्हटलं. ऋषिकेश प्रियाचा एक्स बॉयफ्रेंड होता. दोघेही पाच वर्ष एकमेकांसोबत नात्यात होते. प्रिया फक्त टाइमपास म्हणून ऋषीवर प्रेमाचा दिखावा करत होती, पण ऋषी हा दिवसेदिवस प्रियाच्या प्रेमात पागल होत चालला होता. एक दिवस प्रियाच्या घरच्या नातेवाईकांनी प्रियासाठी एक श्रीमंत घरचं स्थळ आणलं. यामुळे प्रियाने काहीही विचार न करता ऋषिकेशसोबत ब्रेकअप केलं आणि चालून आलेल्या स्थळाला होकार देत काही महिन्यातच ध्रुवसोबत लग्न केलं. प्रियाने आपल्याला धोका देऊन ध्रुवसोबत लग्न केल्यामुळे ऋषीने घरातील पंख्याला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रियाला जेव्हा ही न्यूज तिच्या मैत्रिणीकडनं कळाली तेव्हा तिला अजिबात दुःख झालं नव्हतं. प्रिया काही सेकंदासाठी फ्लॅशबॅकमध्ये गेली होती आणि तिला तिच्या भूतकाळातील सर्व घटना आठवल्या. इतक्यात प्रियाचा तुटून बंद पडलेला फोन पुन्हा वाजला. यामुळे प्रिया अतिशय घाबरली.
पण आता प्रियाच्या घरातील सर्व लाईट्स फ्लिकर होऊ लागल्या आणि वातावरणात बीभत्स रडण्याचा भयानक स्वर पसरला. आणि काही क्षणात घरात फ्लिकर होणाऱ्या लाईट्स आपोआप फुटल्या आणि घरात अंधार पसरला. प्रियाने पळत दरवाजाही खोलण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा खुलत नव्हता. इतक्यात प्रियाला बेडच्या बाजूच्या अंधारात एक व्यक्ती मांडीत डोकं घालून रडताना दिसला. रडता रडता तो बोलला, प्रिया बेबी, तू माझ्यासोबत हे बरोबर नाही केलंस. इतकं प्रेम करूनही माझ्यासोबत तू प्रेमात धोका केलीस. आता मी तुला सोडणार नाही. असं बोलून तो व्यक्ती उठून उभा राहिला आणि पुढे आला. आता तो तिच्यापासून चार पावलांच्या अंतरावरच उभा होता. घराबाहेरून घरात येणाऱ्या लाईटचा मंद मंद प्रकाश त्याच्या तोंडावर पडत होता. त्या प्रकाशात त्याचा चेहरा पाहिल्यावर प्रियाची घाबरगुंडी उडाली, कारण ऋषीचे दोन्हीही डोळे कपाळावरील डोळ्याच्या खोबणीतून बाहेर लटकत होते व त्यातूनही रक्त वाहत होतं. त्याची जीभ तोंडातून बाहेर आली होती आणि मान थोडी लांब होऊन मोडलेली होती व अंगावरील मांस सडलेलं होतं. तो भयानक व्यक्ती म्हणजे ऋषी आता प्रियाच्या अगदी जवळ पोचला होता आणि त्याने प्रियाची मान एका हाताने पकडून तिला वर उचललं. प्रियाचे पाय हवेत तडफडत होते.
मला माफ कर ऋषी, प्लीज मला मारू नको.
अशी प्रियाने त्याच्याजवळ हात जोडून विनवणी केली, पण ऋषी काहीही केल्या ऐकत नव्हता. तुझ्यामुळे मी आत्महत्या केली, आता मी तुला नाही सोडणार. मी जसं तडपलो होतो तसा मी तुला तडपवणार. असं बोलून ऋषीने पंखेला चादर बांधली व त्या चादरीचा दुसरा भाग प्रियाच्या मानेभोवती घट्ट आवळला. जशी मान आवळत होती तशी प्रिया तडपत होती. श्वास कोंडल्यामुळे प्रियाचा चेहरा लालबुंद झाला आणि डोळे मोठे झाले. प्रियाने स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ऋषीच्या बदल्याच्या तीव्र भावनेपुढे तिचं काहीही चाललं नाही. शेवटी तिचे हातपाय शांत झाले.
प्रियाच्या डोळ्यापुढे अंधारी पसरू लागली. तिच्या झाकल्या जाणाऱ्या डोळ्यासमोर उभं राहून बदल्याच्या क्रूर भावनेने ऋषीचं भूत तिच्या कानात बोलला, Happy Valentine's Day, आता मी तुला माझ्यासोबत कायमचं घेऊन जाणार. असं बोलून झाल्यावर तो क्रूर पद्धतीने हसू लागला. प्रियाचे डोळे आता कायमचे मिटले होते. प्रिया आता हे जग कायमचं सोडून गेली होती. यानंतर पोलिसांनी तपासणी करून प्रियाच्या मृत्यूला आत्महत्या घोषित केलं. प्रेमाच्या नावाखाली टाइमपास करून प्रियाने ऋषिकेश आणि त्याच्या फॅमिलीचं आयुष्य बर्बाद केलं होतं. ऋषिकेश त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. ऋषीच्या मृत्यूच्या धक्क्याने त्याची आई काही दिवसातच पुत्रवियोगामुळे मृत्यू पावली आणि ऋषीचा म्हातारा बाप पुत्रवियोगामुळे वेडा झाला होता. अनेक दिवस तोही रस्त्यावर वेड्यासारखा भटकायचा आणि एक दिवस त्यांचाही तापामुळे फुटपाथवर मृत्यू झाला. मित्रांनो, प्रेम ही एक सुंदर भावना आहे, पण खोट्या प्रेमाच्या नावाखाली कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, कारण कधीकधी अधुरी प्रेमकथा मृत्यूनंतरही संपत नाही. जर तुम्हालाही Valentine's Day special horror story आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच थरारक आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी Rahasyakatha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू एका नवीन स्टोरीसोबत. धन्यवाद.